हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे कांद्याच्या पातीची पातळ भाजी. तर आपण कांद्याची सुकी पातसुद्धा दाखवलेली आहे आपल्या चॅनलवर रुपाली पाककलेवर. तर आज आपण पातळ भाजी बघणार आहोत कांद्याची. तर हे बघा, ही अर्धी जुडी पात कापून घेतलेली आहे. हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी, बघू शकताय तुम्ही. हे मिरची आणि लसूणचं वाटण केलेलं आहे. तेल घेतलेलं आहे, मीठ आहे चवीनुसार, हळद, जिरे, मोहरी फोडणीसाठी. तर आता आपण बघूयात kandyachi pat कशी करायची. हे बघा, कढई तापत ठेवली गॅसवरती आणि इकडच्या साईडला आपण पाणीही गरम करत ठेवलेलं आहे, बघू शकताय. आता कढईमध्ये मी तेल घालून घेते. साधारण 1 ते 1.5 चमचा तेल घातलं आहे मी. त्यामध्ये आता मोहरी घालणार आहोत आपण. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी छान कडली की थोडेसे जिरे घालायचे आणि मिरची आणि लसूणचं वाटण केलेलं ते घालून घेऊयात आपण तेलामध्ये. मस्त परतून घेते मी, बघू शकताय तुम्ही. थोडीशी हळद घालायची चिमूटभर. आता ही kandyachi pat घालून घेते तेलामध्ये. kandyachi pat स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. kandyachi pat छान परतून घेऊयात आपण. पाण्याचा गॅस बंद करूयात, पाणी उकळले. मस्त अशी kandyachi pat परतून घ्यायची. उन्हाळ्यामध्ये पातळ भाज्या खाव्याशा नाही वाटत, तर त्याऐवजी अशी सुक्या भाज्या करून खावा, नक्की आवडतील तुम्हाला. हा बघा, kandyachi pat आपण तेलावर वाफलून घेतली. आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात यामध्ये. 2 ते 2.5 चमचे कूट असेल शेंगदाण्याचं, ते घालून घेतले मी या कांद्याच्या पातीमध्ये, बघू शकताय. आणि मस्त असं परतून घेऊयात आपण. आणि हे गरम केलेलं पाणी घालणार आहोत आता. थोडासा रस्सा करायचा आहे. तुम्हाला जितपत पातळ ठेवायची कांद्याची पात तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. पाणी मात्र फक्त गरम करून घालायचं, थंड पाणी नाही घालायचं.
आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आपण. मस्त अशी kandyachi pat आपण एक 10 मिनिटं शिजवून घेऊयात व्यवस्थित मंद आचेवर. बघू शकता छान शिजलेली आहे आपली kandyachi pat. बघा मस्त शिजलेली आहे. तर आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. kandyachi pat आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर कशी वाटली kandyachi pat मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा rupalipakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर ही kandyachi pat आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा. गरमागरम चपाती भाकरीबरोबर खूप छान लागते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.